हा, इथे बघा, आपण एक खेळ खेळणार आहोत आणि खेळाचे नाव काय आहे? शब्द भेंड्या. इथं काय करायचे? एक अक्षरी शब्द घ्यायचे आणि त्यास दुसरी अक्षरे जोडून दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी अशा रीतीने शब्द तयार करायचे. ठीक आहे. आता मी काय करणार, तुम्हाला एक अक्षर देणार आणि तुम्ही काय करायचे, मी सांगितल्याप्रमाणे अक्षर जोडायचे. पहिला दोन अक्षरी शब्द तयार करायचे, मग तीन अक्षरी शब्द तयार करायचे, मग चार अक्षरी शब्द. कळालं? तुमच्यापैकी कुणाला येते ना त्यांनी सांगायचं. ठीक आहे. इथे एक उदाहरण पहा. भू शब्द आहे, भूक, मग कमान, मग नवनीत, अशा प्रकारे शब्द बनवायचे. आता पहिला अक्षर आहे म्हणजे शब्द आहे मी.
मीना.
मीना, बरोबर आहे. पुढं नारळ, छान.
नारळ.
ळ आलं की ल घ्यायचे.
लवकर.
लवकर, छान. आता दुसरा शब्द आहे तू. मोठ्याने सांगा.
तूळ. तुला.
तूळ, तूळ, हा बरोबर आहे, तूळ. पुढं ल आलं, ल लसूण, छान.
लसूण.
न आलं, न वरचे सांगा.
नमस्कार.
नमस्कार, बरोबर आहे, छान. आता पुढच्या बघा, ती.
तिला.
ती, ती.
ती. ते तीन.
तीन, बरोबर आहे. आता न वरचे सांगा.
नवीन.
नवीन, बरोबर आहे. आता न वरचे चार अक्षरचे.
नवनीत.
नवनीत, छान, बरोबर आहे. आता पुढचे शब्द आहे पी.
पीक.
पीक, बरोबर आहे.
कमळ. कम.
कमळ.
लसूण.
नाही नाही, चार अक्षरचे सांगा, ल वरचा.
लवकर.
लवकर, बरोबर आहे. आता पुढचे शब्द आहे खा.
खास.
खास, बरोबर आहे. स वरचा सांगा.
साखर. सा
स वरचा.
सखा. सखा. सरण. सकाळ.
सकाळ, बरोबर आहे. आता ल वरचे सांगा चार अक्षरचे.
लवकर.
लवकर. अशा प्रकारे शब्द भेंड्या घेऊन मुलांचा शब्दसंग्रह वाढवता येईल.